नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता जी उर्मिला असते ती रूममध्ये बसलेली असते आणि तिचं पोट दुखत असतं. तर आता इकडं जी मालती आहे ती मालती तिथे येते आणि म्हणते की काय गं, काय करतेस तू, उर्मिला बाहेर का आलीच नाही? तर आता लगेच म्हणते की तुम्हाला माहिती आहे का काय झाले आई? अहो जे त्या राणीसाठी चहा बनवला होता ना, तो चहा माझ्याच वाट्याला आला आहे आणि तो चहा मीच घेतला आहे आणि माझं पोट दुखतंय असं म्हणते. तर आता ती म्हणते असं कसं काय झालं? तर ती म्हणते त्या उंदराच्या नादात झालं ना, सगळी गडबड होऊन गेली. अहो तुम्हाला माहिती का सगळी गडबड झाली ते उंदराच्या नादामध्ये. त्या तू लगेच मालतीमध्ये त्या कपाला खून करायची ना, तर त्या कपाला खून केली होती मी, पण त्या उंदराच्या नादात खून कुठं बघत बसू, मी खून नाही बघत बसले आणि मी तसंच घेतला चहा असं म्हणते. तर आता लगेच ती म्हणते की आता बस, आता काय करायचं असं म्हणते. तर ती म्हणते मला खूप त्रास होतोय, आलेच मी. तर आता ती म्हणते की हे लवकर, आणि आता ती तिकडे जाते वॉशरूमकडे. तर आता लगेच मालती म्हणते की काय चाललं हिचं काय माहिती, ही नाही तर आता मी जर ती घेतला असता चहा तर परवडलं असतं, हिच्यामुळं माझे प्लॅन पण कळत नाही मला काय प्लॅन करावा असं ती विचार करते. तर आता जी उर्मिला असते ती बाहेर येते आणि म्हणते की मालती आई काही बोलल्या का तुम्ही? तर आता मालती म्हणते की हो ना, अगं खरंच तू कशाला असंच केलं काय माहिती बाई, तू तो घ्यायला नव्हता पाहिजे. आता पुढं काय करायचं, ते राणीला कसं थांबवायचं पार्टीला न जाता? तर आता उर्मिला म्हणते काळजी करू नका, ती पार्टीला जरी आली ना तिचा इतका अपमान करेल ना मी की बास कधी असं म्हणते. तर आता लगेच उर्मिला म्हणते की ठीक आहे, पण मला नको येऊन दिवशी वाटत आहे तिला पार्टीला. तर आता ती म्हणते की चला मी आवरते मालती आई, मला खूप उशीर होतोय परत. तर आता ती आवरायला लागते. तर आता इकडं जी राणी आहे तिचा मेकअप वगैरे होतो आणि मेकअप वगैरे चिकू करते आणि राणीला घेऊन खाली येते. राणी खाली आल्यावरती सगळेजण राणीकडे बघतात आणि म्हणतात की वाव राणी काय भारी दिसते तू, असं काय रत्ना काकीन त्या म्हणतात, सगळे म्हणतात. तर मालती असते तिला खूप राग येतो राणीकडे बघितल्यावर. ती म्हणते की आलीच का माझ्यासमोर ही, हिला कुणी सांगितलं होतं आवरायला, आवरलं म्हणजे ही जाणार शंभर टक्के असं मालती विचार करते. तर आता जी चिकू आहे ती म्हणते की कसा केला वहिनीचा मेकअप? तर सगळे म्हणतात वाव भारी केला. तर आता लगेच रत्ना काकी म्हणतात की खरंच खूप भारी दिसते राणी तू. तेवढ्यात आता तिथं लगेच रा बाहेर इंद्राच्या गाडीचा हॉर्न वाजवतो. तर आता लगेच ते म्हणतात की ल राणी लप लवकर लप तू, कारण की इथं इंद्रा आलाय वाटतं, लप तू लवकर, त्याला आपण सरप्राईज देऊ, त्याची बायको कशी दिसते ना हे सरप्राईज देऊ असं म्हणतात. आणि आता रत्ना काकीच्या आणि चिकूच्या मागं राणी लपवायला लावतात, त्या दोघींच्या मागं ती लपते. आणि आता लपल्यावरती तेवढ्या तिथं आता इंद्र येतो. इंद्र आल्यावरती आबा म्हणतात काय रे इंद्र आलास का, आवर जा लवकर, तुम्हाला निघायचं आहे ना. तर आता तुम्हाला म्हणजे, तर आता लगेच तो म्हणतो की तुम्हाला दोघांना, राणीला आणि तुला. तर आता तो म्हणतो की नाही मी एकटा जाणार आहे. तर आता लगेच तो म्हणतो की एकटा नको, कशाला एकटा जातोयस, अरे तिला पण घेऊन जा, ती आवरून बसली आहे.
इंद्र मनातल्या मनात म्हणतो की म्हणजे या राणीनी खरंच हिला जा यायचंच आहे काय नो माझ्यासोबत, ही आबांसोबत बोललेली नाही दिसत, हे आवरलं म्हणजे हिने माझ्या संग येणारच आता, असं ती तो विचार करतो. आणि आता तो रूमकडे तेवढं तिथे आता लगेच चिकू म्हणते की काय तुला वाटतंय का तुझी बायको आवरेल नसन, तुला बघायचं का तुझी बायको किती आवरून बसली आहे, तुला दाखवतो आम्ही सरप्राईज आहे. तर लगेच त्या दोघी बाजूला होतात आणि राणीला दाखवतात. राणीला बघून इंद्र राणीकडे बघत राहतो. तर चिकू म्हणतो काय रे काय रे दादा, पडला काय बायकोच्या प्रेमात, एवढी बायको आवडली आहे तुला, खरंच खूप भारी दिसते या तुझी बायको, असं म्हणते चिकू. तर आता चर जोर असो इंग्रजी तिच्याकडे रागा रागा बघतो आणि तो म्हणतो आलोच मी फ्रेश होऊन. तेवढ्या तिथे आता जे उर्मिला त्या असतात त्या पण येतात. आणि आता उर्मिला त्या आल्यावरती आता उर्मिला रेडी होऊन आलेली असते. तर उर्मिलाकडे उर्मिला पण म्हणतात, सगळे म्हणतात भारी दिसते उर्मिला, आणि ते म्हणतात राणी बघा कशी दिसतीये, दोन्ही जोड्या भारी दिसतात, इंग्र इंद्रजीत तुम्ही लवकर आवरून निघा. आता ते आवरतात. तर इकडं जी मालती असते ती म्हणते की खरंच तुम्हाला वाटतंय का राणीला जाऊन द्यावा, हो मला अजून पण वाटतंय नको तिला पाठवायला, उगाच आपला अपमान होईल महाडिकांचा. तर आता लगेच ते म्हणतात अपमान, कशाचा अपमान होतोय, नाही होत आपला अपमान, अहो राणी किती ग्रेट मुलगी आहे ना, तुम्हाला नाही माहिती, असं म्हणते ना. आता लगेच ते म्हणतात जा आवरा तुम्ही. तर आता लगेच राणी ते निघतात, गाडीत येऊन बसतात. तर आता इंग्रजीत म्हणतो की सीट बेल्ट लावणार, सीट बेल्ट लावतात नाही का, तर आता राणीला तो सीट बेल्ट लावून देतो आणि राणीजवळ येतो. तर उर्मिला हळूच म्हणते की हा बरं झालं आपण दोघं मागं बसलो, यांना बोडू बसून दिलं पुढं, यांना हळूहळू कानातल्या कानात बोलता तरी येईल, असं म्हणते. आता इकडं जे आबा आणि ते असतात, आबा आणि ते रूममध्ये असतात. तर आता मालती म्हणते की तुम्ही बुगाच त्या पुरीला पाठवलं आहे, खरंच माझ्या इंद्राचा किती अपमान होईल तिथे. तर आता लगेच आबा म्हणतात हे बघ इंद्रामुळे तुझ्या त्या राणीमुळे इंद्राचा मान वाढू शकतो माहिती का, राणी खूप चांगली मुलगी आहे, असं म्हणतात. तर आता त्यांच्या दोघांचा संसार सुखाचा होऊ दे एवढी एकच विनंती आहे माझी तुझ्याकडे, असं ते मालतीला म्हणतात. आता इकडं राणी ते सगळेजण पार्टीत येतात. तिथं आल्यावरती इंद्र म्हणतो की पार्टीत असं कपल्स आल्यावरती हात धरून चालायचं माहिती नाही का, तर इंद्रच्या लगेच राणी हात धरते आणि पार्टीमध्ये येतात. तर सगळेजण म्हणतात हे बघा हे आले इंद्र सर आणि ही यांची वाईफ आहे, असं सगळ्यांची ओळख करून देतात. तर आता लगेच ते म्हणतात ही तुमची वाईफ राणी ना. तर आता राणी लगेच इंग्लिशमधून बोलायला लागते. सगळे म्हणतात तुला लॉयर व्हायचं आहे, राणी सगळ्यांना सांगते लॉयर व्हायचं आहे. तर आता सगळे म्हणतात लॉयर व्हायचं आहे, बापरे म्हणजे इंग्रजी सरांच्या घरचाच वकील होईल आता यार, इंग्रजी सरांना बाहेरचा वकील शोधायची गरज पडणार नाही. आणि सगळेजण म्हणतात की ही तर आधी इंग्रजीच्या साहेबांच्या महाडिकांच्या कंपनीमध्ये इंडस्ट्रीमध्ये तिथे एक वर्कर म्हणून कामाला होती नाही, आणि ही तर आता महाडिकांची सून झाली आहे, असं सगळेजण हळूहळू बोलत असतात. तर आता लगेच इंग्रजीतला खूप वाईट वाटतं. नंतर ते म्हणतात की गरीब किंवा मोठे श्रीमंत यात काहीच फरक नसतो, सगळी माणसं सारखीच असतात, त्यातला एक माणूस म्हणतो. तर इंग्रजीतला खूप हे वाटतं. तर उर्मिला म्हणते की इंग्रजीचा अजून अपमान व्हायला पाहिजे. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.